नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली आहे एकशे एकेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे एक हजार चारशे तीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये. मोर्शी आवक आली आहे सहाशे दोन क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे त्रेसष्ट रुपये. पुढील बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार आठशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पन्नास.